मिरज तालुक्यातील बेडग येथील म्हैसाळ योजनेच्या मुख्य कालव्यावरील दोन्ही बाजूचा रस्ता पावसामुळे धोकादायक बनला आहे. संपूर्ण रस्ता चिखलमय झाला असून रस्त्यावर जागोजागी पाणी साचले आहे. त्यातच या गुडघाभर चिखलातून प्राथमिक शाळेतील शाळकरी मुलांचा कॅनॉल लगत असणाऱ्या रस्त्यावर जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. या ठिकाणी आजूबाजूला असणाऱ्या वाडी वस्तीवरील मुलांना शाळेत जाण्यासाठी हा एकच सोयीचा रस्ता असल्यामुळे त्यांना जीव मुठीत धरून कॅनॉलच्या कडेवरून चिखलातून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे तत्काळ कॅनॉलवरील मुर्मीकरण अथवा खडीकरण करून कॅनॉलवर संरक्षण जाळी बसवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. कृष्णेच्या महापुरामुळे म्हैसाळ योजनेचे 2 पंप सुरू करण्यात आले आहेत. त्यामुळे मुख्य कालव्यात पाणी दाखल झाले आहे. बेडगेतील हद्दीतून म्हैसाळचा कालवा गेल्याने इतर रस्ते बंद झाले आहेत. पर्यायी रस्ता नसल्याने कॅनॉलवरील असणारा दुतर्फा रस्त्याचा अधिक वापर करावा लागत आहे. कॅनॉल लगत सानपवस्ती जिल्हा परिषदेची शाळा आहे. स्थानिक शेतकऱ्यांसह लहान शाळकरी मुले याच पर्यायी रस्त्याचा अधिक वापर करतात. परंतु कॅनलवरील रस्त्यावर पावसामुळे मोठे दलदल निर्माण झाले आहे. रस्त्यावर गुडघाभर चिखल असून त्यात पाणी साचले आहे. यातूनच शाळकरी मुलांचा प्रवास सुरू आहे. त्यातच कॅनॉलमध्ये भरपूर पाणी असल्याने जीवितहानी होण्याची शक्यता आहे. याबाबत प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झाले आहे.